नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं RKG ACADEMY या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तरी पण आज आपण पाहणार आहोत सुभाषचंद्र बोस जी यांच्याशी संबंधित 25 महत्त्वाचे प्रश्न जे परीक्षेत पुन्हा पुन्हा विचारले जातील तेच प्रश्न आपण पाहणार आहोत. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. ज्यांना कोणाला PDF पाहिजे असेल त्यांना टेलिग्रामला जॉईन व्हा, तिथे तुम्हाला PDF भेटून जाईल. प्रश्न पहिला, सुभाषचंद्र बोस यांचा जन्म कधी झाला? प्रश्न पहिला, सुभाषचंद्र बोस यांचा जन्म कधी झाला? उत्तर आहे 23 जानेवारी 1897. प्रश्न दुसरा, netaji subhas chandra bose यांचा जन्म कुठे झाला? प्रश्न दुसरा, netaji subhas chandra bose यांचा जन्म कुठे झाला? उत्तर आहे कटक, ओरिसा. प्रश्न तिसरा, सुभाषचंद्र बोस यांनी इंग्लंडमध्ये कोणत्या परीक्षा उत्तीर्ण केल्या? प्रश्न तिसरा, सुभाषचंद्र बोस यांनी इंग्लंडमध्ये कोणत्या परीक्षा उत्तीर्ण केल्या? उत्तर आहे भारतीय नागरिक सेवा. प्रश्न चौथा, नेताजींना सुभाषचंद्र बोस यांचे राजकीय गुरु मानले जाते. प्रश्न चौथा, नेताजींना सुभाषचंद्र बोस यांचे राजकीय गुरु मानले जाते. उत्तर आहे चित्तरंजन दास. प्रश्न पाचवा, netaji subhas chandra bose गांधीजींना कुठे भेटले होते? प्रश्न पाचवा, netaji subhas chandra bose गांधीजींना कुठे भेटले होते? उत्तर आहे मुंबई. प्रश्न सहावा, netaji subhas chandra bose यांची अखिल भारतीय युवक काँग्रेसचे अध्यक्ष केव्हा निवड झाली? प्रश्न सहावा, netaji subhas chandra bose यांची अखिल भारतीय युवक काँग्रेसचे अध्यक्ष केव्हा निवड झाली? उत्तर आहे 1923. प्रश्न सातवा, 1938मध्ये काँग्रेसच्या हरिपुरा अधिवेशनाचे अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? प्रश्न सातवा, 1938मध्ये काँग्रेसच्या हरिपुरा अधिवेशनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? उत्तर आहे सुभाषचंद्र बोस. प्रश्न आठवा, 1939मध्ये काँग्रेसच्या त्रिपुरी अधिवेशनाचे अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? प्रश्न आठवा, 1939मध्ये काँग्रेसच्या त्रिपुरी अधिवेशनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? उत्तर आहे सुभाषचंद्र बोस.
प्रश्न नववा, netaji subhas chandra bose यांनी फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केव्हा केली? प्रश्न नववा, netaji subhas chandra bose यांनी फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केव्हा केली? उत्तर आहे 1939. प्रश्न दहावा, netaji subhas chandra bose यांनी 2 नोव्हेंबर 1941 रोजी स्वतंत्र भारत केंद्राची स्थापना कुठे केली? प्रश्न दहावा, netaji subhas chandra bose यांनी 2 नोव्हेंबर 1941 रोजी स्वतंत्र भारत केंद्राची स्थापना कुठे केली? उत्तर आहे बर्लिन. प्रश्न अकरावा, netaji subhas chandra bose यांनी आझाद हिंद फौजेची सत्ता कधी हाती घेतली? प्रश्न 11, netaji subhas chandra bose यांनी आझाद हिंद फौजेची सत्ता कधी हाती घेतली? उत्तर आहे 1943. प्रश्न 12, आझाद हिंद फौजने दिल्लीला चलोचा नारा कधी दिला? प्रश्न 12, आझाद हिंद फौजने दिल्ली चलोचा नारा कधी दिला? उत्तर आहे 1944. प्रश्न 13, मला रक्त द्या मी तुम्हाला स्वातंत्र्य देईल ही घोषणा कोणाची होती? प्रश्न 13, मला रक्त द्या मी तुम्हाला स्वातंत्र्य देईल अशी घोषणा कोणाची होती? उत्तर आहे सुभाषचंद्र बोस. प्रश्न 14, सुभाषचंद्र बोस यांचा विमान अपघात मृत्यू केव्हा झाला? प्रश्न 14, सुभाषचंद्र बोस यांचा विमान अपघात मृत्यू केव्हा झाला? उत्तर आहे 1945. प्रश्न 15, नेताजींना मरणोत्तर भारतरत्न देण्याची घोषणा केव्हा करण्यात आली? प्रश्न 15, नेताजींना मरणोत्तर भारतरत्न देण्याची घोषणा केव्हा करण्यात आली? उत्तर आहे 1992. प्रश्न 16, सुभाषचंद्र बोस यांनी कोणते पुस्तक लिहिले होते? प्रश्न 16, सुभाषचंद्र बोस यांनी कोणते पुस्तक लिहिले होते? उत्तर आहे दोन्ही बी. एक आहे भारतीय संघर्ष, दुसरा आहे भारतीय यात्रेकरू. प्रश्न 17, सुभाषचंद्र बोस यांना राष्ट्रीय नेता कोणी म्हटले? प्रश्न 17, सुभाषचंद्र बोस यांना राष्ट्रीय नेता कोणी म्हटले? उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर.
प्रश्न 18, netaji subhas chandra bose यांच्या गूढपणे बेपत्ता झाल्याची चौकशी कोणत्या आयोगाने केली? प्रश्न 18, netaji subhas chandra bose यांच्या गूढपणे बेपत्ता झाल्याची चौकशी कोणत्या आयोगाने केली? उत्तर आहे मुखर्जी आयोग. प्रश्न 19, सुभाषचंद्र बोस यांना देशभक्ताचे राष्ट्रभक्त कोणी म्हटले? प्रश्न 19, सुभाषचंद्र बोस यांना देशभक्ताचे राष्ट्रभक्त कोणी म्हटले? उत्तर आहे गांधीजी. प्रश्न 20वा, जय हिंद ही घोषणा कोणी दिली? प्रश्न 20वा, जय हिंद ही घोषणा कोणी दिली? उत्तर आहे सुभाषचंद्र बोस. प्रश्न 21, सुभाषचंद्र बोस यांना सर्वप्रथम नेताजी कोणी संबोधले? प्रश्न 21, सुभाषचंद्र बोस यांना सर्वप्रथम नेताजी कोणी संबोधले? उत्तर आहे महात्मा गांधी. प्रश्न 22, नेताजीचा कोणत्या विचारसरणीला विरोध होता? प्रश्न 22, नेताजीचा कोणत्या विचारसरणीला विरोध होता? उत्तर आहे मध्यम. प्रश्न 23, netaji subhas chandra bose यांनी फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केव्हा केली? प्रश्न 23, netaji subhas chandra bose यांनी फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केव्हा केली? उत्तर आहे 1939.